त्यांना.
हो, आपण किती छोट्या छोट्या गोष्टींवरून निराश होतो हे मला आत्ता समजलं.
मी तर ठरवलंय, काही झालं तरी आनंदातच राहायचं, कधीही निराश व्हायचं नाही, पुढे चालत राहायचं.
यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कितनी हसीन है ये दुनिया.
हा नाच सादर करत आहेत इयत्ता नववीची मुलं मुली व हा नाच बसवला आहे मृण्मयी ताईने.
यूं ही चला चला ही, यूं ही चला चला ही, कितनी हसीन है ये दुनिया. फूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया. तुम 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 भैया. ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे. ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे. दिल को है क्यों ये बेताबी, किससे मुलाकात होनी है, जिसका कब से अरमा था शायद वही बात होनी है. यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, जीवन गाड़ी है समय पहिया. आंसू की नदियां भी हैं, खुशियों की बगियां भी हैं, रास्ता सब तेरा तके भैया. यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कितनी हसीन है ये दुनिया. फूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया. ना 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 ना, हे हे हे. देखो जी धरती इन राहों में रंग पिघलते हैं निगाहों में, ठंडी हवा है ठंडी छाँव है, दूर वो जाने किसका गांव है। बादल ये कैसा छाया, दिल ये कहाँ ले आया, सपना ये क्या दिखलाया है मुझको।
हर सपना सच लगे जो प्रेम अगन जले, जो राह तू चले अपने मन की. हर पल की सीख से मोती ही तू चुने, जो तू सदा सुने अपने मन की.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया. फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया.
आजच्या आपल्या स्नेहसंमेलनामुळे सगळ्यांच्या मनातली निराशा पार हद्दपार झाली असेल ना?
खरंच असं झालं तर काही विचारायलाच नको.
तू का अजून असा निराशेचा सूर लावलाय?
जिथे युगायुगांपासून अंधार पसरलाय त्यांचं काय? त्यांच्याकडे हे आशेचे किरण कसे पोहोचणार?
तुला ती कविता आठवते? ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, सूर्यकुलाशी नाते ज्यांचे त्यांनी थोडा उजेड द्यावा, सूर्यकुलाशी नाते ज्यांचे त्यांनी थोडा उजेड द्यावा, युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा, युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा.
या सूर्यकुलाशी नातं सांगणाऱ्यांना याची जाणीव तर झाली पाहिजे ना?
चल आपण एक नाटक बघूया. इयत्ता 8वी आणि 9वीच्या मुलामुलींनी निराशेला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय आणि सुरू आहे आपकी अदालत. आणि आमचं निवेदनही दीपा त्यांनीच लिहिलं.
माननीय न्यायाधीश महोदय, निराशा न्यायालयात हजर झाली असून मला पुढील कारवाई करण्याची परवानगी द्यावी.
बचाव पक्षास अनुमती देण्यात येत आहे.
महोदया, तुम्ही संविधानावर हात ठेवून माझ्या मागे शपथ म्हणा. मी जे काही सांगेन ते सत्यच सांगेन.
मी जे काही सांगेन ते सत्यच सांगेन.
सत्याशिवाय काहीही सांगणार नाही.
सत्याशिवाय काहीही सांगणार नाही.
निराशाताई, आजकाल तुमचा वावर वाढला आहे असा तुमच्यावर आरोप आहे. शहरातील उच्च मध्यम वर्गापासून ते अगदी दुर्गम भागातील आदिवासी पाड्यापर्यंत, कॉलेजात जाणाऱ्या तरुण तरुणींपासून ते निवृत्त झालेल्या वृद्धांपर्यंत सगळीकडेच तुम्ही शिरकाव केलेला आहे आणि त्यामुळे आनंदी देशांच्या यादीत आपल्या देशाची पीछेहाट होत आहे असा आरोप तुमच्यावर करण्यात आलेला आहे.
वकील महोदय, माझा वावर वाढला आहे, माझा शिरकाव झाला आहे हे मला मान्य आहे, पण हा आरोप मला पूर्णपणे मान्य नाही. खरं तर काही ठिकाणी मी प्रत्यक्ष नसतेच, आभासच असतो.
ऑब्जेक्शन. न्यायाधीश महोदय, कृपया निराशाताईंना मोठ्याने व स्पष्ट बोलण्याचा आदेश द्यावा.
Objection sustained.
मला असं वाटतं की काही ठिकाणी मी प्रत्यक्ष नसते, आभासी असते.
आभासी असते म्हणे.
ऑब्जेक्शन न्यायाधीश महोदय, माझ्या अशिलाचं म्हणणं गांभीर्याने ऐकून घेतलं जावं.
Objection sustained.
क्षमा न्यायाधीश महोदय, मी माझ्या अशिलाला बोलावू इच्छिते. या नववीत शिकणाऱ्या मुलीला आणि तिच्या मित्रमैत्रिणींना निराशेनं घेरलंय. त्यांचं ना अभ्यासात लक्ष लागत ना खाण्यापिण्यात. त्यांच्या आयुष्यातला आनंदच हरवून गेलाय. कृपया परवानगी द्यावी.
परवानगी आहे. हे काय चाललंय? हे कोर्ट आहे. इथे तुम्ही फोटो काढू शकत नाही. तुमच्या अशिलाला समज द्या जरा.
नुपूर मॅडम, आवरा स्वतःला. क्षमा न्यायाधीश महोदय.
महोदया, तुम्ही संविधानावर हात ठेवून माझ्या मागे शपथ म्हणा. मी जे काही सांगेन ते सत्यच सांगेन.
मी जे काही सांगेन ते सत्यच सांगेन.
सत्याशिवाय काहीही सांगणार नाही.
सत्याशिवाय काहीही सांगणार नाही.
Sorry sorry. तसंही फोटो काढून काय उपयोग यार. मागच्या वेळेस मी इन्स्टावर फोटो अपलोड केला तर पहिल्या 10 मिनिटात मला फक्त 112 लाईक्स आले. कॉमेंट्स तर फक्त 5. कसं होणार माझं? मला तर वाटतं मी अशाने डिप्रेशनमध्येच जाईल.
माझंही तेच. माझ्या बर्थडेला स्टेटसवर साधा फोटोही लावला नाही. माझं आयुष्य वाया गेले आता असं वाटायला लागलंय.
मी एवढ्या मेहनतीने रील बनवली, ती अपलोडसुद्धा केली, पण कुणी सध्या शेअरसुद्धा केली नाही. आता तर असं वाटतंय की रील बनवण्यापेक्षा अभ्यास केलेलाच बरा.
पॉइंट टू बी नोटेड न्यायाधीश महोदय. नुपूरला वाटायला लागलंय की निराशा तिला घेरू लागली आहे. जियाला तर जगणंच नको झालंय. आणि संदेश, हा आयुष्य एन्जॉय करण्याऐवजी ही मुलं नैराश्याच्या गर्तेत सापडली आहेत. निराशाताई, यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही या मुलांच्या आयुष्यात घुसखोरी केली आहे की नाही?
मान्य आहे मला, मी शिरते हळूहळू या मुलांमध्ये. पण मी तरी काय करू? या नुपूरकडे सगळं आहे. तिला हवा तेवढा पॉकेट मनी देतात तिला तिचे आईबाबा. नुकतीच तिला इलेक्ट्रिक सायकलही घेऊन दिली आहे, लेटेस्ट मॉडेल. या जियाकडे मोठं घर आहे, स्वतंत्र खोली आहे, खोली आवरायला नोकर चाकर आहेत, लेटेस्ट मोबाईल आहे. तिचा मोबाईल तर 3 महिन्यातच जुना होतो. मग काय, लगेच ऑनलाईन मोबाईलची खरेदी. आणि हा संदेश तो तर एकुलता एक आहे आणि त्यातून मुलगा म्हटल्यावर बघायलाच नको. आई वडीलही त्यांचे सगळे हट्ट पुरवतात. इतकं असूनही त्यांना वाटतंय की ते डिप्रेशनमध्ये जातात. यात काय दोष?
न्यायाधीश महोदय, आजच्या पिढीला हे वेडच लागले. सतत फोटो काढायचे आणि सोशल मीडियावर अपलोड करायचे आणि येणाऱ्या प्रतिक्रियांची वाट पाहत बसायची. यात माझ्या अशिलाचा काय दोष? खरी निराशा काय असते हे नुपूरने आणि तिच्या मित्रमैत्रिणीने तरी कधी कुठे पाहिलंय? तिच्या आईवडिलांनी तिच्यावर कधी नैराश्याची सावलीसुद्धा पडू दिली नाही. शाळेच्या वाटेत झोपडपट्टी यायची तर दुःख, दैन्य, निराशा दिसू नये म्हणून ते तिला लांबच्या रस्त्याने न्यायची. खरी निराशा कधीच अनुभवली नाही आहे तिने.
मान्य आहे, यापूर्वी यांनी निराशा कधी अनुभवली नाहीये, पण त्यांना आत्ता निराश वाटतंय, त्याचं काय करायचं?
मी सांगू न्यायाधीश महोदय, त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढायचं. त्यांच्या आजूबाजूच्या जगात, समाजात कोण राहतं, कसं राहतं ते त्यांना दाखवायचं. जियाच्या घरी कामाला येणाऱ्या मावशींचं नाव देखील नाही माहिती तिला. त्यांच्या घरी तिने 2 तास घालवले की कळेल तिला खरी निराशा काय असते ते.
काय करायचं काय नाही हे तुम्ही नका सांगू, न्यायाधीश महोदय ठरवतील.
बचाव पक्षाचे वकील, तुम्हाला काही सांगायचे आहे का?
काय सांगणार न्यायाधीश महोदय, हा वड्याचं तेल वांग्यावर असा प्रकार झालाय.
न्यायाधीश महोदय, मी माझ्या आणखीन एक फिर्यादी मंगेश याला कोर्टात बोलवण्याची विशेष परवानगी मागते आहे.
बोलवा मंगेशला, परवानगी आहे.
महोदय, तुम्ही संविधानावर हात ठेवून माझ्या मागे शपथ म्हणा. मी जे काही सांगेन ते सत्यच सांगेन.
मी जे काही सांगेल ते सत्यच सांगेल.
सत्याशिवाय काहीही सांगणार नाही.
सत्याशिवाय काहीही सांगणार नाही. नमस्कार न्यायाधीश महोदय, मी मंगेश राठोड. मी कितीही ठरवलं तरी ही निराशा मला घेरतच चालली न्यायाधीश महोदय. पण मला आशा आहे तुम्ही शहरी शिकलेले प्रिव्हिलेज लोकांकडून कधी ना कधी आमची दखल घेतली जाईल. कधी ना कधी आमचं वास्तव तुमच्यासमोर येईल.
काय आहे तुमचं वास्तव, जरा उलगडून सांगा बरं. तुमचं शिक्षण, व्यवसाय.
मी फासेपारधी समाजातला एक पदवीधर. आमच्या बेड्यावर पदवीपर्यंत शिकणारा मी पहिलाच.
थांबा थांबा थांबा, बेडा म्हणजे काय?
लमाणांच्या वस्तीला जसं तांडा म्हणतात तसं आम्हा फासेपारध्यांचा बेडा असतो. आमच्या बेड्याजवळ चौथीपर्यंत शाळा आहे. त्यापुढचं शिक्षण घ्यायचं असेल तर तालुक्याला जावं लागतं आणि जर का कॉलेजचं शिक्षण घ्यायचं असेल तर थेट जिल्हा गाठावा लागतो. आणि अशा कारणांमुळेच मुलींची शिक्षणं चौथीतच थांबतात. तरी काही जण दहावीपर्यंत शिकतात, पण त्यांच्यापैकी एखादाच माझ्यासारखा पदवी गाठतो.
बरं, तुम्ही व्यवसाय काय करता?
आमच्या समाजातील लोक पोटापाण्यासाठी भटकंती करतात. सरकारने जरी आम्हाला एका जागी स्थिर राहण्यासाठी जागा दिली आहे, पण सशांची, पक्ष्यांची शिकार करणे हा आमचा पारंपरिक व्यवसाय काळाच्या ओघात बंद पडला, त्याचीही तक्रार नाही. पण जर आम्हाला काहीतरी उद्योग, शेतीसाठी थोडीशी जागा दिली असती तर बरं झालं असतं ना.
बरं, गाव कोणतं तुमचं?
मी विदर्भातला अकोला जिल्हा, तालुका बार्शी टाकळी. आमच्या बेड्याचं नाव टिटवा बेडा. अगदी दुर्गम भाग आहे आमचा.
अच्छा, तुम्ही स्वतः पदवीपर्यंत शिकलात ना, मग निराश का आहात?
मी माझं शिक्षण कसं पूर्ण केलं ते माझं मलाच ठाऊक. आई वडील कामाच्या शोधात जिथे काम मिळेल तिथे जायचे, अगदी कोलकाता, ओडिसापर्यंत सुद्धा. आणि काय, माझी शाळा बंद. लहान असताना मी पण त्यांच्यासोबत जायचो. असो, पण माझ्यामधली आशा जिवंत होती. त्यामुळे मी धडपडत धडपडत माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि मग मला वाटलं की आपल्या समाजाची परिस्थिती बदलायची असेल तर मीच काहीतरी केलं पाहिजे.
आणि त्याची सुरुवात मुळापासूनच झाली पाहिजे. म्हणून मी आणि माझी टीम त्या मुलांसाठी लर्निंग सेंटर चालवतो.
शाळा आहे ना तुमच्या बेड्यावर? मुलं शिकत असतील ना तिथे?
हो, शाळा आहे, पण काय आमच्याकडच्या शिक्षकांना आमच्या मुलांची भाषा येत नाही आणि आमच्या मुलांना मराठी येत नाही. आता तुम्हीच सांगा, जर लहान वर्गात शिकवलेलं मुलांना कळत नसेल तर त्यांना कंटाळा येईल ना हो शाळेत जायचा. आणि त्यावरून ते आईवडिलांबरोबर कामासाठी गेले तर 4 ते 5 महिने शाळा बुडते, अभ्यास समजत नाही. म्हणून मी आणि माझी टीम त्यांच्यासाठी लर्निंग सेंटर चालवतो. आमच्यामधल्या प्रितेशचं शिक्षण MAपर्यंत झालं आहे, मात्र सकीनाचं शिक्षण 12वीनंतर थांबलं.
काय काय करता तुमच्या सेंटर्सवर तुम्ही?
मी त्यांचा भाषेचा अभ्यास घेतो. मराठीतल्या गोष्टी मी त्यांना आमच्या वाघरी भाषेत समजावून सांगतो. आमची सध्या 2 बेड्यांवर सेंटर्स आहेत. एकूण 70 ते 80 मुले येतात.
अगदी बालवाडीपासून 10वीपर्यंतची मुलं येतात. ग्रामसभेने आम्हाला थोडी जागा दिली आहे. तिथे आम्ही एक आडोसा बांधून मुलांना शिकवतो. मागच्या गारपिटीमुळे हा आडोसा उद्ध्वस्त झाला. जमवलेलं सगळं साहित्य खराब झालं.
त्यानंतर आम्ही लोकांकडनं मदत मिळवण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे तुमच्यासारखे शहरी लोक आम्हाला नक्की मदत करतील, पण काही काही अनुभव अत्यंत निराशादायक असतात. नेते मंडळी आमच्या सेंटर्सवर येऊन फोटो सेशन करतात, सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवतात, भरघोस आश्वासने देतात आणि विसरून जातात. तेव्हा खूप निराश वाटतं.
पाहिलं न्यायाधीश महोदय, आपण संविधानाच्या उद्देशिकेत स्वतःलाच वचन दिलंय, सबका जहां हर आशिया बसते रहेंगे यहाँ, अंगूठों के लाखों निशान लगते न होंगे यहाँ. इथे जी आशा व्यक्त केली आहे तिचं काय झालं? या आशेचं निराशेत रूपांतर कधी झालं? कोणी केलं? स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटूनही या मंगेशच्या समाजाची अशी अवस्था आहे. असे कितीतरी लोक असतील निराश झालेले, नाउमेद झालेले. न्यायाधीश महोदय, माझी तुम्हाला हीच विनंती असेल, या निराशेला लांब कुठेतरी हकलून द्या.
हकलून हकलून द्या, हकलून द्या.
Order, order.
न्यायाधीश महोदय, मला बोलण्याची परवानगी द्यावी.
बोला, परवानगी दिली.
मंगेशची निराशा मी समजू शकते. त्याची धडपड मी रोज बघत असते. खरं तर मंगेश आपला बेडा सोडून शहरात जाऊन काहीतरी काम शोधून जरा बरं आयुष्य जगू शकला असता, पण त्याने ध्यास घेतला आपल्या समाजासाठी काहीतरी करण्याचा. त्याला ज्यांच्याकडून आशा होती त्यांनी त्याला दुःखी केलं. मलाही खूप दुःख होतं जेव्हा एक ध्यास घेऊन काम करणारी व्यक्ती निराश होते तेव्हा.
पण मी तरी काय करू? खरं तर तुम्ही सगळ्यांनी मला कायमचं हद्दपार केलं, एकमेकांच्या आशा अपेक्षा पूर्ण केल्या, आनंदाने राहिलात, तर मलाही आनंदच होईल ना? मला आशा आहे की न्यायाधीश महोदयच आता मला न्याय देतील.
न्यायालयाने दोन्ही बाजू गांभीर्यपूर्वक ऐकून घेतलेल्या आहेत. न्यायालयाची कार्यवाही उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. दोन्ही बाजू गांभीर्यपूर्वक ऐकल्यानंतर न्यायालय काही निरीक्षणे नोंदवित आहे. आपल्या समाजाचे ढोबळमानाने दोन वर्ग आहेत. एक वर्ग असा आहे ज्यांना निसर्गतःच, जन्मतःच मुबलक सोयीसुविधा मिळाल्या आहेत. त्यांनी याबद्दल कृतज्ञ राहून आपल्या आरामदायी जीवनाचे रुटीन वर्तुळ भेदले पाहिजे आणि ज्यांना अशा सुविधा मिळत नाहीत त्यांच्याप्रती मदत केली पाहिजे. आपली समानुभूती, एम्पथी जागवून त्यांना कायमस्वरूपी मदतरूप ठरेल असे काही करण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे. न्यायालयाचे दुसरे निरीक्षण असे की व्यवस्थेला आणि राजकारणाला दोष देत वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्या येणाऱ्या पिढ्यांवर विश्वास टाकून, तरुणांवर जबाबदारी टाकून त्यांना स्वतःला व्यक्तिगतरित्या काय करता येईल यावर विचार करण्यास उद्युक्त केले पाहिजे. प्रत्यक्ष कृती करण्याइतकी त्यांची मने खंबीर व्हावीत. सर्वात शेवटी आहेरे वर्गाने आपली कृत्रिम आभासी निराशा घालवण्यासाठी नाहिरे वर्गाच्या दैनंदिन जीवनातील वास्तव, खरी निराशा जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर राहावे, जगावे. तरी ही निरीक्षणे नोंदवून न्यायालय फिर्यादी पक्षास आपल्या अशिलांना प्रत्यक्ष कृतीप्रवण होण्याचा आदेश देत आहे आणि निराशेवरील सर्व आरोप निरसित करत आहे आणि तिला निर्दोष मुक्त करत आहे. न्यायालयाची आजची कार्यवाही संपली.
म्हणजे नेमकं काय करायचं?
यांच्या बेड्यावरच जाऊन यांचे काम पाहिले तर?
हो हो, सुट्ट्या लागल्या की नक्की जाऊया यांच्या बेड्यावर. बघू तरी किती कामं आपल्याला जमतायत ते.
तुम्ही सगळे आमच्या बेड्यावर आलात तर आम्हालाही कामं करायला हुरूप येईल.
तुम्ही नक्की या आमच्या बेड्यावर.
हो हो, नक्की या.
जर तुमची काही सरकारी कामं असतील तर मीही शक्य तेवढी मदत करीन.
आणि मी आहेच तुमच्याबरोबर.
त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. सूर्यकुलाशी नाते ज्यांचे त्यांनी थोडा उजेड द्यावा. सूर्यकुलाशी नाते ज्यांचे त्यांनी थोडा उजेड द्यावा. युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा. युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा, पहाटेचा गाव न्यावा.